येवल्यात संक्रांत उत्सव हा जगप्रसिद्ध असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजानं पतंग उडवत असतात. हा नायलॉन मांजा दुचाकी स्वारांच्या गळ्यात अडकून गंभीर दुखापत झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्हाभरात पाहिल्या आहेत. त्यानुसार या दुचाकी स्वाराचं संरक्षण होण्यासाठी SS mobile, Yeola तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने नायलॉन मांजा संरक्षक तारांचं मोफत वाटप याप्रसंगी तहसीलदार आबा महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला नगर परिषद मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, SS mobile संचालक सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. दरम्यान सुमारे 200हून अधिक दुचाकी स्वारांना या तारा बसवून देण्यात आल्या. या अनोख्या उपक्रमाचं येवलेकर नागरिकांनी स्वागत केलंय. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी हे आपल्या गच्चीवर, धाब्यावर उभं राहून पतंग उडवत असतात. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. या वर्षी देखील 3 दुर्घटना घडलेल्या आहेत. असं असताना देखील प्रशासन देखील माननीय जिल्हाधिकारी महोदय जलज शर्मा यांनी नायलॉन मांजावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच SS mobile येथील पत्रकार संघ, व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नायलॉन मांजा वापरणं किती घातक घातक असतं, त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकते, याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते आहे. सुदर्शन खिल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे. पोलिसांमार्फत, नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर, विक्री करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करतच आहोत. परंतु त्यासोबतच जर प्रत्येक नागरिकाने, येवलेकरांनी ठरवलं की मी नायलॉन मांजा वापरणार नाही, जेणेकरून सणाच्या दिवसामध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते, असा जर निश्चय केला तर निश्चितच सणांचं महत्त्व देखील वाढेल आणि आपलं पतंग जे प्रेमी आहेत त्यांचा देखील उत्साह वाढेल. या निमित्ताने सुदर्शन खिल्लार आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी प्रशासनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम इतरही सामाजिक स्वयंसेवी संस्था यांनी राबवावा असे मी नम्र आवाहन
टाळून या ठिकाणी साधा मांजाचा वापर करावा. विक्री करणारे जे का असेल समजा नायलॉन मांजा, त्यांच्याकडून नायलॉन मांजा घेऊ नये. आपण त्यावर स्वतःहून बंदी घालून साध्या मांजाचा वापर करावा ही विनंती.
शहरातील पतंग उत्सव हा नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर काही दिवसापासून, काही वर्षापासून नायलॉन मांजामुळे या पतंग उत्सवाला कुठेतरी दृष्ट लागलेली आहे. आमचे मित्र आदरणीय सुदर्शनजी खिल्लारे यांच्या SS मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आज मोटरसायकलला नायलॉन मांजापासून बचाव व्हावा म्हणून जे तार वाटप केली आहे त्याबद्दल मी सुदर्शन खिल्लारे यांच्या मनापासून आभार मानतो व असाच उपक्रम येवल्या शहरातील जे सामाजिक कार्यकर्ते असतील, जे सेवाभावी संस्था असतील त्यांनी राबवावा अशी
नमस्कार. आमचे मित्र सुदर्शन व्यापारी, येवला व्यापारी असोसिएशन आणि SS मोबाईलतर्फे आज दुचाकीवरील तारांचं वाटप करण्यात आलं. याद्वारे अनेक जीवांचे प्राण वाचू शकतात, जखमी होण्यापासून वाचू शकतात. तर मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो व सर्व सामाजिक संस्था, सर्व कॉर्पोरेट हाऊसेस येवल्यामध्ये यांना आवाहन करतो, आपणही आपल्या स्तरावर असा उपक्रम घ्यावा.